Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पिठामध्ये साबण किसून अतिशय उपयुक्त असा व्हिडिओ पाहणार आहे. रोजच्या कामात येणारा आणि अगदी चुटकीसर तुमची सगळी कामं करणारा असा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तर चला थोडाही वेळ न घालवता आपण लगेचच व्हिडिओकडे वळूयात. अशाच वेगवेगळ्या टिप्स आणि ट्रिक जर तुम्हाला पाहिजे असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसाच तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर चला आपल्या पुढच्या टिप्सकडे वळूया. तर बघा, घरामध्ये आपल्याकडे अशा पद्धतीचे फोटो तर सगळ्यांकडेच असतात. कधीकधी पासपोर्ट साईज असतात तर कधीकधी यापेक्षा लहानसुद्धा असतात. आता पावसाळ्याचे दिवससुद्धा आहेत किंवा मग थंडीचे दिवस असले तरीसुद्धा हे फोटो खराब होतात, काळे पडतात किंवा मग याचा जो रंग आहे वरचा तोसुद्धा निघून जातो. अगदी अजिबातच रंग वगैरे निघू नये किंवा मग जरी फोटो हा पाण्यात पडला तरीसुद्धा हा फोटो अजिबातच खराब होणार नाही अशी मी ट्रिक तुम्हाला इथे सांगणार आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला इथे अशा पद्धतीची चिकटपट्टी लागणार आहे. आता ही चिकटपट्टी तर सगळ्यांच्याच घरात अवेलेबल असते. तर इथे पाहू शकता, अगदी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा नक्कीच करा. बघा, ज्या साईडला चिकट भाग आहे त्या साईडला आपल्याला फोटोची फ्रंट बाजू ठेवायची आहे आणि जी एक्स्ट्राची वरची बाजू आहे ती अशा पद्धतीने पाठीमागच्या साईडने लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही सर्व फोटो करून ठेवले ना तर कोणत्याही वातावरणात किंवा मग कुठेही फोटो ठेवले ना तर अजिबातच हे फोटो खराब होणार नाही आणि कितीही वर्ष जसेच्या तसे राहतील. तरी ते पाहू शकता, व्यवस्थित असं मी चिटकून ठेवलेलं आहे पाठीमागच्या साईडने सुद्धा. आता बघा, कात्रीने जे एक्स्ट्राचं प्लास्टिक आहे किंवा जी एक्स्ट्राची चिकटपट्टी आहे ती अशा पद्धतीने कट करून घ्यायची. म्हणजेच अगदी बरोबर फोटो बरोबर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, फक्त अर्ध्या मिनिटामध्ये आपला हा फोटो लॅमिनेशन झालेला आहे. आता बघा, हा फोटो पाण्यात जरी पडला ना तर अजिबातच खराब होणार नाही, काळा पडणार नाही किंवा मग याच्यावरचा जो रंग आहे तो सुद्धा जाणार नाही. असे सर्व फोटो तुम्ही एक संगती करून ठेवले ना तर तुमचे फोटो अगदी वर्षानुवर्ष तसेच्या तसे राहतील. त्यामुळे नक्कीच एकदा ही ट्रिक वापरून बघा. तर चला थोडाही वेळ न घालवता पुढच्या टिपकडे वळूया. पुढची टिप तर सर्वच महिलांना कामी येणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ जर इथपर्यंत पाहिला असेल आणि व्हिडिओला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करून घ्या. तर इथे पाहू शकता, घरामध्ये आपल्याकडे अशा पद्धतीने साठवणीचे तांदूळ, गहू, बाजरी किंवा मग ज्वारी वगैरे तर नक्कीच असते. त्यामध्ये खूपदा काय होतं, अळाई होती किंवा मग सोंडेकिडेसुद्धा होतात. आता यामध्ये अगदी वर्षानुवर्ष सोंडेकिडे अळाई होऊ नये यामुळे मी तुम्हाला एक अगदी उपयुक्त अशी टिप्स सांगणार आहे. बघा, तुमच्याकडे जर जाडं मीठ असेल तर अगदी उत्तमच, पण माझ्याकडे इथे बारीक मीठ होतं त्यामुळे मी ते वापरलेलं आहे. आता जर पोतं असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही मूठभर अशा पद्धतीने मीठ टाकून ठेवू शकता.
तर बघा, मीठ टाकल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे तांदूळ. आता यामध्ये माझ्याकडे काळी मिरीसुद्धा होते, ते मी इथे टाकून घेणार आहे. काळी मिरीमुळे सुद्धा अळी किंवा मग सोंडे किडे, काळे जे किडे असतात ते सुद्धा होत नाही. त्यामुळे नक्कीच एकदा ही टिप्स वापरा. तुम्ही साठवणीमध्ये सुद्धा जे तांदूळ असतात त्यामध्ये सुद्धा घालून ठेवू शकता किंवा मग रोजच्या वापरातले जे डब्यात तुम्ही तांदूळ ठेवता त्यामध्ये सुद्धा तुम्ही असं करून ठेवू शकता. अगदी वर्षानुवर्ष तुमच्या तांदळामध्ये अजिबातच अळी वगैरे होणार नाही आणि व्यवस्थित असे तांदूळ आपले साठवले जातील. तर बघा, अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर चला आपल्या पुढच्या आणि महत्त्वाच्या टिप्सकडे वळूयात. तर बघा, घरामध्ये किंवा फ्रीजमध्ये आपण डब्यामध्ये अशा पद्धतीने मसाल्याचे बॉक्स तर नक्कीच ठेवतो. यामुळे काय होतं, आपण अर्धा मसाला वापरतो आणि अर्धा मसाला तसाच ठेवून देतो, कारण की कधीकधी बॉक्स हा मोठासुद्धा असतो. आता यामुळे काय होतं, मसाला सांडला जातो किंवा मग त्याचा वाससुद्धा निघून जातो. आता यासाठी अतिशय उपयुक्त मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे. यामुळे तुमचा मसाला अजिबातच सांडणार नाही किंवा मग त्याचा वाससुद्धा निघून जाणार नाही. तर बघा, व्यवस्थित असा हा बॉक्स मी पॅक करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता, फक्त एक अर्धा सेकंद लागला असेल आपल्याला हा बॉक्स पॅक करायला. अगदी पटकनी होतो. जर तुम्ही रोज रोज कराल ना तर अगदी तुम्हाला अजून सहज जाईल. अगदी व्यवस्थित असा बॉक्स बॉक्स हा पॅक झालेला आहे. आता हा बॉक्स तुम्ही कुठेही ठेवला ना तरी हा मसाला सांडणार नाही किंवा त्याचा वासही जाणार नाही. तर इथे पाहू शकता, दुसरासुद्धा मी बॉक्स इथे तुम्हाला पॅक करून दाखवते. अगदी उपयोगी टिप आहे. जर ही टिप तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, दुसरा देखील बॉक्स बोलता बोलता आपला लगेचच पॅक झालेला आहे. नक्कीच एकदा हे अशा पद्धतीने बॉक्स तुम्ही पॅक करून ठेवा, कितीही मोठे बॉक्स असो किंवा लहान बॉक्स असो. आता अशा पद्धतीने तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता आणि ते बॉक्स फ्रीजमध्ये ठेवले ना तरी दिसायला छान दिसणार आहेत. तर चला, थोडाही वेळ न घालवता लगेच पुढच्या टिप्सकडे वळूयात. तर बघा, आपण नेहमी अशा पद्धतीचे मंगळसूत्र, चैन किंवा मग नेकलेस तर रोजच वेअर करत असतो आणि त्याला अशा पद्धतीने जे पाठीमागं जे हुक आहे ते सुद्धा असतं. कधीकधी जर ते नकली असेल तर ते हुक टोचलं जातं किंवा मग आपल्या मानेला ते खाजलंसुद्धा जातं किंवा मग असली असेल तरीसुद्धा आपल्याला याचे दोन फायदे होणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, अजिबातच हुक टोचणार नाही, खाजणार नाही किंवा मग तुमचं गळ्यातलं जे सोन्याचं असेल ते त्याच्यातलं हुकसुद्धा अगदी निघणारसुद्धा नाही. त्यासाठी बघा, इथे मी चिकटपट्टी घेतलेली आहे.
आता चिकटपट्टीचा छोटासा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जर मोठी असेल ती घेतली तरी चालेल किंवा मग अशा पद्धतीची लहान असेल ती घेतली तरी चालेल. आता जी हुक आहे त्याला आपण ही चिकटपट्टी लावून घेणार आहोत. बघा, यामुळे दोन फायदे होणार आहे. तुम्हाला जे खाज येणार आहे किंवा मग जे टोचतं मानेला ते सुद्धा अजिबातच टोचणार नाही, किंवा मग जर तुमच्या ग-, गळ्यातलं सोन्याचं असेल तर त्यामधून हुकसुद्धा निघणार नाही. अगदी पॅक असं हुक बसलं जाईल, त्यामुळे तुम्हाला हुक निघायची सुद्धा भीती राहणार नाही. आणि जर जेंट्स लोकं हातात ब्रेसलेट वगैरे घालतात त्यालासुद्धा नक्कीच अशा पद्धतीचं हुक असतं. त्या ब्रेसलेट्सलासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने चिकटपट्टी लावू शकता. म्हणजे गळ्यातलं असेल किंवा मग ब्रेसलेट असेल ते अगदी पॅक असं बसलं जातं. बघा, लहान मुलांच्या गळ्यातसुद्धा आपण कधी कधी चेन वगैरे घालतो सोन्याची, त्यावेळेससुद्धा तुम्ही ही टीप वापरू शकता. अगदी पॅक असं हे बसलं जातं आणि अजिबातच यातून हुक वगैरे निघणार नाही आणि व्यवस्थित असं आपण हे गळ्यातलं वेअर करू शकतो. बघा, तर ही टिपसुद्धा तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता बघा, इथे मी एक टिश्यू पेपर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर टिश्यू पेपर नसेल तर त्याऐवजी तुम्ही कॉटनचा एखादा पातळ रुमाल घेतला किंवा मग एखादा पेपर घेतला तरी चालणार आहे. आता बघा, टिश्यू पेपरवरती आपल्याला तांदूळ घालून घ्यायचा आहे. अगदी एक चमचा भर इतपत मी तांदूळ घातलेला आहे. तुमच्याकडे जर रेशनिंगचे तांदूळ असेल ते घातले तरी चालेल किंवा मग जर तुम्ही जे घरामध्ये रोजचे वापरातले तांदूळ असतील ते सुद्धा घातले तरी चालणार आहे, कारण की अगदी थोडे तांदूळ आपल्याला इथे लागणार आहे. आता घरामध्ये जर एक्सपायर झालेला सेंट असेल किंवा मग जर तुम्ही रोज वापरात जो सेंट वापरता तो वापरला तरी चालेल. इथे बघा, तांदळावरती अशा पद्धतीने आपल्याला तीन ते चार स्प्रे करून घ्यायचे आहे सेंटचे. तर पाहू शकता, तांदळामध्ये मी अशा पद्धतीने स्प्रे करून घेतला आहे सेंट. आता जर टिश्यू पेपर असेल किंवा मग जर तुम्ही रुमाल घेतला असेल तो अगदी अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा, अगदी व्यवस्थित असा फोल्ड करायचा आहे, म्हणजे तांदूळ जे आहेत ते कुठूनच सांडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता तांदूळ न सांडावे म्हणून याला मी एक रबरसुद्धा लावून घेते. अशा पद्धतीने कोणताही रबर तुम्ही लावू शकता. आता घरामध्ये कधीकधी कपड्यांमध्ये उबट वास येतो. आता थंडीचे दिवस आहे किंवा मग पावसाळ्याचे दिवस आहे, त्यावेळेस कपडे थोडीशी ओलसरसुद्धा राहतात आणि त्यामुळे उबट वाससुद्धा येतो. त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने बघा याची पुडी ठेवू शकता. यामुळे कपड्यांचा अजिबातच उबट वगैरे वास येणार नाही आणि कपडे तुमची जी आहेत ती अगदी सुगंधी राहणार आहेत. तर बघा, आपली पुढची टिप्सकडे वळूयात आपण. आता मुले असतात घरात तर ती भिंतीवरती किंवा मग कपाट टेबलवरती अशा पद्धतीने स्केच पेनचे डाग वगैरे नक्कीच पाडतात, तर ते निघतसुद्धा नाही कधी कधी आणि निघायलासुद्धा अगदी जोर लावायला लागतो आपल्याला. तर हे डाग अगदी चुटकीसर तुम्हाला जर काढायचे असेल ना तर घरामध्ये जो जुना सेंट असतो तो आपल्याला इथे वापरायचा आहे. बघा, जुना सेंट घेतला आहे, दोन तीन वेळा स्प्रे करून घेतला आहे आणि अगदी कॉटनच्या फडक्याने निव किंवा मग जो घरात फडका असेल त्याने अशा पद्धतीने पुसून घ्यायचा आहे.
अगदी सहज हे डाग निघले जातात आणि अगदी कोणतीही मेहनत न घेता हे डाग आपण काढू शकतो. तर बघा, अगदी सहज असे डाग काढलेले आहेत. आता बघा, इथे पुढची आणि नवीन आपली टिप्स बघूया आपण. आपण नेहमी भाजीसाठी, कालवणासाठी किंवा मग खिचडी वगैरेसाठी बटाटे उकडलेले असतात. कधीकधी बटाटे थोडेफार कच्चे राहतात आणि ते त्याची सालसुद्धा निघत नाही. आपण साल काढतो पण त्याची साल बरीचशी राहते किंवा मग निघायलासुद्धा थोडीफार त्रास करते. यासाठी अगदी सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. यामुळे तुमची दोन कामे नक्कीच होणार आहे. तर हाताने तुम्हाला बटाटा मॅश करायला लागणार नाही आणि सालसुद्धा हाताने काढावी लागणार नाही. बघा, व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने त्या पद्धतीने आपल्याला सोऱ्यामध्ये अशा पद्धतीने बटाटा ठेवून घ्यायचा आहे आणि प्रेस करायचा आहे वरून. यामुळे काय होतं, बटाटा अगदी मॅशसुद्धा होतो आणि त्याची जी साल आहे ती अगदी सहज निघून येते. बघा, तुम्ही पाहू शकता खाली बटाटासुद्धा छान असा मॅश झालेला आहे आणि सालसुद्धा निघून आलेली आहे. अगदी एक ते दोन बटाटे असले ना तर आपण कधीकधी साल हाताने सुद्धा काढतो, पण जर जास्तीचे बटाटे असतील तर नक्कीच ही टिप्स तुमच्या कामी येणार आहे, कारण की यामुळे तुमची दोन कामे नक्कीच होतील. तर पाहू शकता अगदी सहज अशी साल निघते आणि बटाटासुद्धा छान असा मॅश होतो. नक्कीच एकदा ही टिप्स वापरून बघा, तुमच्या भरपूर अशी उपयोगी येणार आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा नक्कीच पाठवा, कारण की त्यांच्यासुद्धा अगदी उपयोगी येणारा हा व्हिडिओ आहे. तर चला आपला पुढची टिप्स म्हणजे सगळ्यात शेवटच्या टिप्सकडे वळूयात. आता आपण नेहमी घरामध्ये कणकेचं पीठ तर सगळेजण मळतात आणि कधीकधी कणकेचं पीठ मळून झाल्यावरती ते कोरडं पीठ आहे ते शेवटी राहतंच. त्यामध्ये कधीकधी चपात्या केल्यानंतर थोडेफार कण राहतात आणि ते पीठ आपण टाकूनसुद्धा देतो. त्यामुळे ते पीठ टाकून न देता त्याची अतिशय उपयोगी येणारी अशी आपण टिप्स पाहणार आहोत. बघा, आता हे पीठ आपल्याला घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये आणि त्यामध्ये थोडासा साबण किसायचा आहे. आता जर तुमच्याकडे अंगाचा जो संपलेला साबण असतो, अगदी छोटा साबण राहतो, तो किसला तरी चालेल किंवा मग तुम्ही भांड्याचा, कपड्याचा कोणताही साबण किसला तरी चालेल. आता तो साबण किसल्यानंतर अशा पद्धतीने हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, ही पावडर तुम्ही भरपूर दिवस स्टोअरसुद्धा करू शकता. तर बघा, छान अशी पावडर मी मिक्स करून घेतली आहे हाताने. तर बघा, घरामध्ये आपल्या रोजच्या वापरामध्ये जर्मलची भांडी, पितळेची किंवा मग अशा पद्धतीने स्टीलची भांडी तर नक्कीच असतात. त्यावरती पांढरे डाग वगैरे पडतात किंवा मग असे लालसर डागसुद्धा नक्कीच पडतात. तर बघा, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जे पीठ आहे ते आपल्याला अशा पद्धतीने यावरती घासून घ्यायचं आहे. सुरुवातीला कोरडंच घासायचं आहे. साबणाने घासायला गेला तर थोडाफार जोरसुद्धा लावायला लागतो आणि थोडे थोडे हलके पांढरे डाग राहतातसुद्धा. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी अशा पद्धतीने आपल्याला हे रफ करून घ्यायचं आहे.
तर बघा, मी इथे थोडा वेळ फक्त रफ केलेला आहे आणि त्यानंतर पाण्याने हे धुवून घेतलेलं आहे. बघा, ही पावडर तुम्ही अशीच कितीही दिवस स्टोअर नक्कीच करू शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला भांडी वगैरे घासायची आहे त्यावेळेस वापरू शकता. तर पाहू शकता अगदी चकचकीत असं हे भांडं निघालेलं आहे. तुम्ही ही पावडर पितळच्या भांड्यालासुद्धा वापरू शकता, तीसुद्धा अगदी चकचकीत निघतील. अजिबातच जोर वगैरे लावायला लागत नाही आणि अगदी सहज निघतात. तर आजच्या ह्या सर्वच टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका.